थाटामाटात अर्ज, पण दुसऱ्या दिवशी माघार. कृष्णराज महाडिक यांची निवडणूक न लढवण्याची घोषणा. कोल्हापूर भाजपाचे खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराज यांनी थाटामाटात शनिवारी नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केला होता, परंतु रविवारी सकाळी त्यांनी मी निवडणूक लढवणार नसल्याचं समाज माध्यमांवर जाहीर केलं आहे. त्यामुळे खासदार आणि आमदारांच्या मुलांना उमेदवारी न देण्याचा निर्णय प्रदेश पातळीवरून घेण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीतही कृष्णराज महाडिक हे रिंगणात उतरणार असल्याची चर्चा होती, तसे फलक लागले होते, परंतु ते रिंगणात उतरले नाहीत. मात्र त्यांनी चार दिवसांपूर्वी नगरसेवक पदासाठीचा उमेदवारी अर्ज नेल्याने चर्चेला उधाण आलंय. अशातच अजूनही महायुतीचा निर्णय झालेला नसताना आणि भाजपाचे तिकीट वाटप झालेले नसताना कृष्णराज यांनी त्यांचा अर्ज दाखल केला. याबाबत राष्ट्रीय पातळीवरून नापसंती व्यक्त करण्यात आल्याचं समजत आहे. त्यामुळे रविवारी सकाळी तातडीनं आपण निवडणूक लढवणार नसल्याचं आणि पक्षाशी एकनिष्ठ कार्यकर्ता असल्याचं महाडिक यांनी जाहीर केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.